Friends, welcome my YouTube channel. आणि आज आपण पत्रलेखन शिकणार आहोत. पत्रलेखनामध्ये दोन प्रकार असतात, एक औपचारिक तर दुसरं अनौपचारिक. आणि आज आपण तर आज आपण औपचारिक पत्र शिकणार आहोत. बघूया कसं असतं. स्टार्टला काय टाकायचं असतो? दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा. आपण कोणता पण दिनांक टाकू शकतो. खाली प्रति लिहायचं आणि कॉमा द्यायचा आणि मग जो पत्ता सांगलेला आहे पेपरमध्ये तो पत्ता लिहायचा असतो. व्यवस्थापक आनंद पुस्तकालय, एकशे दोन विकासनगर, माळा न दोन जालना. माननीय व्यवस्थापक. आपण व्यवस्थापकला पत्र लिहिणार आहोत म्हणून आपण काय लिहिलेलं आहे? माननीय व्यवस्थापक. खाली विषय, पुस्तकावर अधिक सवलत देण्याबाबत. आपल्याला पुस्तकावर सवलत हवी आहे म्हणून आपण काय विषय लिहिलेला आहे? पुस्तकावर अधिक सवलत देण्याबाबत. खाली महोदय लिहायचा आणि कॉमा द्यायचा. आपण काही पण पॅरेग्राफ आपल्या मनाने लिहू शकतो. मी शालेय भांडार प्रमुख आहे. आम्हाला शाळेसाठी भरपूर पुस्तके हवी आहेत, त्यामुळे आम्हाला अधिक सवलत द्यावी ही विनंती. आपण जास्तीत जास्त सवलत देऊ शकाल ते कळवावे. आपला भ्रमणध्वनी क्रमांक कळवावा आणि मग आपला पत्ता लिहायचा. माझा पत्ता अबक वार्ड तीन, वाकोडी, जी गडचिरोली, सत्तेचाळीस दोन झिरो झिरो तीन. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.